नमस्कार मंडळी, तुमचं साखरे फॅमिली ब्लॉग्समध्ये खूप मनापासून स्वागत. आजचा ब्लॉग काय ना, मी संध्याकाळचं रुटीन शेअर करते बरं का. दिवसभर तर मला काय व्हिडिओ घ्यायला वेळ भेटला नाही, पण म्हटलं चला तुम्हाला संध्याकाळचं रुटीन आहे ना शेअर करू. कारण कसं आहे ना, तब्येत तर डाऊन होती दोन तीन दिवसापासून. मेन म्हणजे शिव पण जाम होता आणि मी पण. तर शिवचा आता कुठं रिकवर झालेला आहे आणि मला पण थोडंसं बरं वाटतं आहे, अजून आहेच आहे थोडंफार, पण ते पण झटपट होईलच बरं. कारण कसं आहे ना, लेडीजला ते घेऊन तर काही चालता येत नाही, काम तर करावंच लागतं, त्यामुळे रिकवर म्हणावं लागेल. <laughs> त्यामुळे आता मी ना मस्त असं चहा ठेवते. सर्दी झाली की असं वाटतं मस्त गरमच काहीतरी घ्यावं, त्यामुळे म्हटलं चला आता अद्रकचा गरमागरम असा चहा घेऊ. आणि चहा मला चहा कसा आवडतो मला सांगा बरं का कमेंटमध्ये नक्की. गोड आवडतो की फिका आवडतो? मला मीडियम, पण जास्त फिका काय आवडत नाही. कारण कसं होतं ना की फिका केला की असं वाटतं मी चहाच घेतलेला नाही आहे, त्यामुळे थोडासा गोडच करते मी, जेणेकरून माझ्या तोंडात बराच वेळ असतो का मी चहा घेतलेला आहे. खरं तर मी चहा जास्त घेत नाही, पण पण मग असं वाटतं म्हणजे कधीतरी मी घेते चहा, घ्यायलाच पाहिजे नाही का, कारण थंडीच्या दिवसात तर तिचं आठवण येतेच आहे. इतर वेळेस तर चालतं, पण थंडीच्या दिवसात चहा म्हणजे हा अर्धा कप असला तरी चालेल, पण पाहिजे. मस्त असा चहा उकळतोय, भेटू. माझा चहा उकळतोय बरं का. तुम्ही म्हणशाल एवढं मोठं भांडं काय घेतलं चहाला, मी एकच कप चहा ठेवते त्याच्यात. मोठं भांडं घ्यायचं आहे ना, कारण एवढंच आहे की मला ना चहा जास्त उकळायला आवडतो. आणि काय होतं ना, छोटं भांडं जर घेतलं तर चहा जा आहे ना उ उकळता उकळता खाली ओतू जातो. त्यामुळे मोठं भांडं घेतलं ना बराच वेळ चहा उकळला उकळला तरी तो काही ओतू जात नाही. त्यामुळे मग घेतानाच मोठं भांडं घेते चहासाठी, जेणेकरून किती उकळला तरी गॅस काही खराब होणार नाही आणि आपलं पुढचं कामही काही वाढणार नाही. त्यामुळे इकडे छान असा चहा उकळतोय, म्हणजे बराचसा उकळून झाला आहे आता तो. कसा झाला सांगा, म्हणजे तुम्हाला नाही सांगता येणार पण मी सांगते, छानच होतं. अद्रक टाकून चहा एकदम भन्नाट लागतो. आणि कसं आहे ना, थंडीच्या दिवसात अद्रक हे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. आणि जर तुम्हाला सर्दी झाली असेल तर हमखास तुम्ही अद्रक घ्याच. कशात म्हणजे कशात तर नाही, चहामध्ये घ्या किंवा तुम्ही काढा करून घ्या. भलेच तर तुम्हाला जास्त सर्दी होते तर तुम्ही अद्रक किसून त्याचा रस काढून त्याच्यात थोडं मध टाकून पण घेऊ शकता बरं का. पटकन रिकवर होतं, जेणेकरून आहे ना बरं वाटतं. म्हणजे मी तर तेच करते, त्यामुळे तुम्हाला सांगते. माझं इतकं घसाने मेन म्हणजे खूपच जाम वाटत होतं, मला ताप वगैरे, आणि माझा घसा खवखवत होता, तर बराचसा रिकवर झाला आहे त्या अद्रकमुळेच. आणि मी घरगुती उपाय जास्त करण्याकडे भार देते. मी लगेच औषध टॅबलेट हे घेण्याकडे लगेच काही पळत नाही. जेवढे आपल्या घरगुती याच्याने जरा उपचाराने जर आपला फरक पडत असेल तर ते योग्य आहे नाही का. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये. चला शिवला आहे ना आमच्या पाणीपुरी खायची बरं का. इकडे ना रडगाग चालू आहे बघा कसं तोंड केलं आहे त्याला आहे ना पाणीपुरी खाऊन गाऊन आणते. खायची ना, आवडते ना तुला? चला मग भूर जायचंय.
बुटाची.
शूज कुठे आहे तुझे?
ते
गेले ना ते शूज? ठीक आहे, चला बाय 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 कर.
बाय.
तर आता आहे ना स्वयंपाक करते बरं का, म्हशीचा पेते. तर शिवचे पप्पा आले पण त्यांची ना तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे ते पण झोपले. त्यांना मुगाची खिचडी करायची हलकी. आणि इकडे बघा काय चाललंय खायचं काम.
कसा हसतो बघितला ना, त्याला दिसतं ना कॅमेऱ्यात तो दिसतोय म्हणून. चला स्वयंपाकाला सुरुवात करूया. डेली रुटीनमध्ये शिव आणि त्याचे पप्पा खेळत असतात, पण कसं आहे ना, आता आमचे पप्पा झोपले त्याच्यामुळे आमचं काही चित्त लागत नाहीये. पण मग काय करणार, तब्येत बरी नसल्यामुळे त्यांचा आराम पण होणं गरजेचं आहे. त्यामुळे आता खेळतोय किचनमध्ये, चालू आहे जाय चालू आहे, बाबाला उठव असं. मग चला स्वयंपाक करूया. त्यांच्यासाठी खिचडी केली बरं का. तर कसं आहे, शिवची फरमाईश आहे, त्यामुळे आता स्पेशल बनवतो आज एक तारखेला. हा पास्ता आहे बरं का, त्यामुळे आम्ही त्याला मॅगी म्हणतो, तर ते खायचं. त्याच्यामुळे आता आहे ना मी पास्ता बनवते आम्हाला, शिवला आणि मला. शिवच्या पप्पाला मुगाची खिचडी खायची होती, कारण त्यांना काय बरं वाटत नाही, त्यांना होती ओमिटिंग. खिचडी झाली रेडी. बघा आपला पास्ता छान असा रेडी झाला, कसा वाटतोय. चमचम घे, आवडा छान.